नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी घरची सात्विक थाली, घरचे अन्न हे खूप छान असते, त्यामुळे आपण दोडक्याची भाजी, सॅलड असा हा साधाच पण सात्विक मेनू तयार करायचा आहे. दोडका धुवून घेतलेला आहे, त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि आणि झटपट होते भाजी. बऱ्याच जण मुलांना दोडका आवडत नाही, त्यामुळे असा किसून करायचा आहे. लसूण बारीक करून घ्यायचा आहे. एक दोन हिरवी मिरची घातलेली आहे, त्यात बारीक करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतले, एक चमचा जिरे घातले, वाटलेलं लसूण मिरचीचं वाटण, हिरवी मिरचीचं वाटण घातलेलं आहे. लसूण हिरवी मिरची परतून घ्यायची चांगली. थोडंसं आलं घातलंय चवीला आणि किसलेल्या दोडक्याची दोडका अजिबात पाणी न घालता फक्त वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूपच सर्वच खातील. ज्यांना दोडका आवडत नाही असे सुद्धा खातील. खूपच छान टेस्ट लागते. चवीनुसार मीठ घातले. टिफिनला द्यायला पण ही भाजी चांगली आहे सुकी. हे बघा, पाच ते दहा मिनिटं वाफवून घेतली आहे. भाजी पण छान तयार झालेली आहे आणि दोडक्याची चव पण खूपच छान लागते. त्यात थोडीशी मुगाची डाळ पण घातलेली आहे, त्यामुळे त्याची अजूनच पौष्टिक गुणधर्म वाढलेले आहे. मुगाच्या डाळीमुळे त्याची चव खूप छान लागते. अशा प्रकारे लोणचं, पापड, चटणी, सॅलड, गाजर, बीट, टोमॅटो, लिंबू ह्याच्याबरोबर अशी शुद्ध सात्विक जेवण तयार आहे.